नमस्कार, मी सीमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तर होळीच्या दिवशी आपल्याला अशी एक वस्तू आपल्याजवळ ठेवायची आहे की आपल्याला दिवसभर ठेवल्यानंतर संध्याकाळी holi जेव्हा पेटवणार आहोत तर पेटत्या होळीमध्ये ही वस्तू टाकायची आहे. आता ही वस्तू महिलांनी आपल्या जवळ ठेवायची आहे, तसेच पुरुष मंडळी असतील तर पुरुष मंडळींनी आपल्या खिशामध्ये ठेवायची आहे. आपले जे काही समस्या असतील, आर्थिक प्रॉब्लेम असू द्या, दुःख असू द्या, संकट असू द्या, तर 100% चमत्कार बोलतो तर चमत्कार बघायला आपल्याला मिळणार आहे. तर अशी ही वस्तू जी आहे ती आपल्याला पेटत्या होळीमध्ये दहन करायची आहे. तुम्हाला सांगेल, हा उपाय अगदी कुणीही करू शकतं. मुलगा मुलगी असू द्यात, म्हातारे असू द्यात, विधवा असू द्यात, स्त्रिया असू द्यात, पुरुष असू द्यात, सगळे कुणीही हा उपाय करू शकतात. तुमचे काही कामं अडकलेले असतील, संकट असतील, ते पूर्णत्वाला म्हणजे 100% तुमचे मिटून पूर्णत्वाला जातील. तुमची आर्थिक प्रगती असू द्या, दुकानाचा धंदा व्यवसाय जो असतो ते कामं मार्गी लागायला मदत होणार आहे. हा उपाय करत असताना आपल्याला 13 तारखेला holi आहे आणि होळीच्या दिवशी सकाळी आपल्याला करायची आहे. बघा, holi कशी साजरी करायची, काय करायची ते आपल्या आपल्या पद्धतीने आपण करत असतो. वेश बदलली, सीमा बदलली की तिथे गावोगावी थोड्या थोड्या पद्धती बदलत असतात. बऱ्याच ठिकाणी 90% सगळ्यांच्या सारख्या पद्धती असतात, मात्र 10% पद्धत वेगवेगळी असते. तर आपल्या गावानुसार, आपल्या परंपरेनुसार holi साजरी करावी. तसंच तुम्हाला सांगेल, पुरणाच्या पोळीचा नैवेद्य वगैरे आपण बनवत असतो, तर या पद्धतीने तुम्ही करू शकतात. मात्र तुम्हाला सांगेल की सोपे सोपे उपाय जे असतात ते जर आपण केले तर आपले नक्कीच हे जे मार्ग असतात ते मार्गी लागत असतात. आणि आपण काही उपाय असे असतात काही तिथींना केले पाहिजेत. जसं होळीची जी तिथी आहे ती खूप मोठी आहे. पौर्णिमा जी असते त्या पौर्णिमेला जर आपण हा उपाय केला तर नक्कीच याचं फळ आपल्याला अगणित असं मिळत असतं. तर आपण बघूया कोणता उपाय करायचा ते. होळीच्या दिवशी सकाळी तुम्हाला मी सांगेल की पिवळी मोहरी जी असते ती घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी आपल्याला पूजा भांडाचे दुकान असतात तिथे मिळून जात असते, जी आपण अमावस्येला वापरत असतो ती मोहरी. पिवळी मोहरी जी असते ती थोडी घ्या, एक जायफळ घ्या, लवंग जी असते 1 किंवा 2 लवंग घेतल्या तरी चालेल आणि काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहेत. ह्या चारही वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. आता परत एकदा मी सांगते तुम्हाला की आपल्याला पिवळी मोहरी थोडी घ्यायची आहे, 2 चिमूट घेतल्या अगदी तरी चालेल. 1 किंवा 2 लवंग घ्या, 1 जायफळ घ्या आणि काळी तीळ जी असते ती 1 किंवा 2 चिमूट घेतल्या तरी चालेल. आता छोटासा काळा कापड आपल्याला घ्यायचा आहे, काळाच कापड आपल्याला घ्यायचा आहे. तो का घ्यायचा ते पुढे मी तुम्हाला सांगते. काळ्या कापडामध्ये आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत याची पुरचुंडी बनवायची, छोटीशी पोटली जी असते ती बनवायची आहे. ती बनवल्यानंतर आपल्या जवळ राहील अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचे. आता पुरुष मंडळी असेल ते खिशात ठेवू शकतात, मात्र महिलांनी काय करावं, आपण जर साडी परिधान केली असेल तर साडीला आपण पदराला बांधू शकतो, ओढणी असेल तर ओढणीच्या पदराला बांधा, कोणी जीन्स घालत असेल तर जीन्सच्या खिशामध्ये ठेवू शकतो किंवा लेगिन्सला आपण खिशे असतात बघा आजकाल, तिथे तुम्ही ठेवू शकतात. म्हणजे खिसाचा ड्रेस जर परिधान केला तुम्ही तर खिशामध्ये ठेवलं तरी देखील चालेल किंवा पर्समध्ये ठेवा. तुमच्या जवळ, शरीराच्या जवळ राहील अशा पद्धतीने तुम्हाला दिवसभर ठेवायची आहे.
आणि संध्याकाळी आपण जेव्हा holika मातेचं आपण नैवेद्य वगैरे दाखवायला सार्वजनिक होळीजवळ जाणार आहोत, तिथे पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा, प्रदक्षिणा करायच्या आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल आपण नमस्कार करतो तेव्हा holika मातेला प्रार्थना करायची की हे माता, माझ्यातले अवगुण जे असतात, वाईट गुण जे असतात त्यांचं तुम्ही निरसन करा, या पद्धतीने बोलायचं. आता काळा कपडा का, तर काळा कपडा जो असतो त्यामध्ये वाईट गुणांचं आकर्षण जे असतं ते खेचून घेण्याची पावर असते. म्हणून आपल्याला सांगेल की काळा कपडा तुम्हाला यांची पुरचुंडी बनवण्यासाठी काळा कपडाच तुम्हाला वापरायचा आहे. आपण या प्रकारे पोटली हातात घेऊन आपल्याला बोलायचं आहे की माझ्या आयुष्यातील जे काही वाईट बाधा असतील, वाईट कर्म असतील त्याचे नाश होऊ द्या, माझ्यामधील वाईट शक्ती असेल, माझ्या कुंडलीमध्ये काही वाईट दोष असतील तर ते नष्ट होऊ द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ती पोटली जी असते ती holika मातेला म्हणजे दहन करायची आहे, होलिकामध्ये टाकायची आहे. तर ही पोटली दहन करतो आपण तर म्हणजेच काय, आपल्याला कोणाची नजर लागली असेल, वाईट बाधा असेल, काहीतरी कोणाची दृष्ट लागलेली असेल तर ती निरसन व्हायला मदत होत असते. आणि आपल्या आयुष्यातील, आपल्या कुंडलीमधील आपले ग्रहदोष असतील ते निराकरण होण्यासाठी, निरसन होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. कारण हुताशनी पौर्णिमा असा तिथी आहे त्या दिवसाला अधर्माचा नाश होऊन धर्माचा विजय होत असतो आणि जे वाईट ज्या गोष्टी असतात त्याचं तिथे नाश होत असतो आणि चांगल्या गोष्टी ज्या ज्या असतात त्या बाहेर निघत असतात. जसं सोन्याला तापून बाहेर निघावं लागतं त्या प्रकारे चांगल्या गोष्टी ह्या बाहेर निघत असतात. तर हे काम आपल्याला हा छोटासा उपाय जो आहे तो त्या दिवशी आपल्याला करायचा आहे. इथे तुम्हाला अजून एक मी सांगेल की आपण जेव्हा पण हा उपाय, हाच नाही तर कुठलाही उपाय किंवा तोडगे आपण जेव्हा करत असतो तेव्हा कुणालाही सांगू नका की मी हा उपाय करणार आहे, हा तोडगा करणार आहे. हा तुम्ही म्हणजे करत असताना तुम्हाला सांगेल कोणाला मदत म्हणून तुम्ही सांगा की बाबा तुम्ही हे असं असं प्रॉब्लेम आहे तर असं सेवा करा किंवा ही सेवा चालू करा किंवा अशा पद्धतीने पारायण करा किंवा हा उपाय करून बघा, हे सांगा. पण आपण जे करतो, मी करतो, मी करतो म्हणजे मीपणा त्यामध्ये येत असतो आणि आपली सेवा जी असते ती कुठेतरी विभागली जाते. म्हणून तुम्हाला सांगेल कधीही कुठलाही उपाय किंवा सेवा ज्या आपण करतो त्या असं म्हणजे पसरवू नका. सेवा केल्यानंतर, उपाय केल्यानंतर किंवा पारायण संकल्पयुक्त सेवा केल्यानंतर तुम्हाला जे फलप्राप्ती मिळत असते किंवा तुम्हाला जो अनुभव येत असतो, काहीतरी महाराजांनी तुम्हाला फळप्राप्ती करून दिलेली असते, ते तुम्ही सांगू शकता की मी अशी सेवा केली होती म्हणून महाराजांनी माझ्या आयुष्यात असं घडवलं, ते पुढे सांगा. पण करायच्या आधी सांगू नका असं मी तुम्हाला सांगेल. कारण आपली सेवा जी असते, आपले उपाय जे असतात त्यांना कोणाची नजर कशी असते ते आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे गुपित काहीतरी उपाय करायला शिका. चला मग सांगितलेली माहिती मी इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल पुढच्या अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.